धैर्याचा झाला अपघात, Saavi वाचवू शकेल का? julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे आईला कळतं की भाऊंचा जीव धोक्यात आहे आणि त्यासाठी ते Saaviला हे सगळं काही सांगतात सुद्धा. म्हणतात की Saavi होईल तितक्या लवकर पोहोच भाऊंजवळ आणि त्यांचा जीव वाचव. भाऊ इकडे ट्रकच्या समोर येऊन उभे असतात, त्यांचा अपघात होणारच असतो, पण तिथेच पोहोचतो धैर्य आणि तो भाऊंचा जीव वाचवतो. ट्रक समोरून तो त्यांना धक्का देऊन बाजूला करतो. पण बघायला मिळतंय की Saavi पोहोचण्याच्या आधीच धैर्याचा अपघात झालेला आहे. भाऊंना वाचवता वाचवता धैर्यने स्वतःचा जीव धोक्यात घातलेला आहे आणि त्यामुळे आता Saaviवर एक नवीन संकट आलेलं आहे. ती धैर्यला उठवण्याचा प्रयत्न करते, पण धैर्य बेशुद्ध झालेला आहे आणि बघता क्षणी त्याच्या डोक्यातून रक्तसुद्धा वाहू लागतं. तर इकडे Saavi खूपच चिंतित आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की धैर्यला या मृत्यूच्या दारातून परत आणू शकेल का Saavi, की धैर्याचा जाणार जीव? धैर्याचा जीव सध्या धोक्यात आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Saavi त्याचा जीव वाचवू शकेल की नाही. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.